नमस्कार मित्रांनो, मी आहे रोशन. आपले सर्वांचे गरुडझेप या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांविषयी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला कसा, त्यावेळी शहाजीराजे काय करत होते, जिजाऊ माता कुठे होत्या, शिवनेरी किल्ल्यावर कशा प्रकारे जन्म झाला, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इतिहास हा कागदावर लिहिला जात नाही मित्रांनो, तो काळजातून उमटावा लागतो. 1630च्या आधी आपल्या भारतावर अन्याय, अत्याचार, धर्मांतर एक वादळ घोंगत होतं. हिंदवी स्वराज्य भीतीत होते आणि राजे आपस आपसमध्ये भांडत होते. आणि त्याच अंधाऱ्यामध्ये एक माता जन्म देणार होती एका सिंहाला, शिवबाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्याच शिवनेरी किल्ल्यावर 7 देवळे आहे. त्या 7 देवळांमधून एक देऊळ आहे शिवाई देवी नावाचं. शिवाई देवीला माता जिजाऊ मातेने नवस केला आणि सांगितलं की माझ्या पोटी एक मूल होऊ दे, एक बाळ होऊ दे, त्याचं नाव मी शिवाई देवी तुझ्या नावानेच ठेवेन. हा एक सामान्य नवस नव्हता मित्रांनो, तो होता एक बीज मंत्र. तिथूनच सुरुवात झाली छत्रपती शिवाजी महाराजांची. त्यावेळी शहाजी राजांविषयी जर आपण बघितलं तर शहाजीराजे एका राजकारणामध्ये, दख्खनच्या राजकारणामध्ये पूर्ण गुंतलेले होते. कधी निजामशाहीकडे, कधी आदिलशाहीकडे, तर कधी मुघलांशी लढताना ते रणांगणामध्ये दिसत होते मित्रांनो. मित्रांनो, त्यावेळी शिवनेरीवर अंधारलेली रात्र होती आणि शिवनेरीच्या त्या एका खोलीमध्ये जन्म आले शिवबाराजे. आणि ती रात्र होती 19 February 1630. त्या शिवनेरीच्या गडावर एका तेजस्वी बालकाने जन्म घेतला. त्यांचं नाव होतं शिवबाराजे. शिवबाराजांचा जन्म झालं जणू ते जगाला सांगत आहे, मी आलोय हा संपूर्ण अन्याय संपवायला, तुमच्यावरचा अत्याचार संपवायला मी आलेलो आहे. हे जसं जणू ते जलमल्या जलमल्या ते जगाला सांगत आहे, असं तो वातावरण होता मित्र. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, शिवबाराजे जन्माला आले, त्यावेळी त्यांची मूठ अशी घट्ट मूठ आणि जणू जगाला संदेश देत आहे की मी धैर्य घेऊन आलोय, मी संयम घेऊन आलोय आणि आलो आहे हे संपूर्ण अन्यायाचं वातावरण संपवायला. आणि हाच होता छत्रपती शिवाजी महाराजांचा आरंभ. त्यावेळी जिजाऊ माता शिवबाराजे यांना रामायण, महाभारत असे ग्रंथ वाचण्यासाठी देत होते. मित्रांनो, शिवाजीराजे त्यावेळी शौर्यकथा ऐकायचे, घोड्यावर बसायचे, तलवार चालवायचे. हे लहानपणी सगळे गुण त्यांच्यामध्ये आले होते मित्रांनो. शिवनेरीच्या गडकिल्ल्यावर बसून जोराचा वारा व्हायचा आणि त्या वाऱ्याकडे बघून छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की हे हिंदवी स्वराज्य करणार आहे मी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा फक्त इतिहास नाहीये मित्रांनो, ती ऊर्जा आहे, ती शक्ती आहे, ते अंगामधील रक्त तापवणारी एक ऊर्जा शक्ती आहे. हेच आहे मित्रांनो एक गरुड झेप, एक उंच भरारी, एक शक्ती आणि एक संकल्पना. धन्यवाद मित्रांनो.